अय लगा ना दोस्तानो, काय चाललंय तुमचं? माझं बरंच म्हणायचं, निमांतच म्हणायचं. काय करायचं? नवरू बघा या भिजवायला व यांनी आज भिजवाय गेल्या तर बघा भाऊजी बी गेलं. एका मोटरचं पाणी खतम, दुसरी मोटर चालू केली. त्याची मोटरचं दाव खाली विहिरीत पडले. मोटर नीट बघितली नाही. म्हणते ती की अं, लागल तेव्हाच आड खांदाय जायची, असं या माणसाची काम व. तेव्हाच ती केबलच बघायचं, पिटी जोडायचं, सगळं एकदमच करायचं. तवर त्याच्याकडे डुकून सकट असं बघायचं नाही. जेव्हा लागल तेव्हाच ती हुडकायचं, कुठं पडलंय कुठं नाही, हाय का नाही? असं आहे आमच्या माणसांचं. ती जुडली केबल त्या दोघांनी मस्त. मी पोती परान सांगते, पण मी काहीच केलं नाही बघा. पूनम भाजते चटणी, मी बैठी हाय उधार इधर. जनावर पडले ते अजून, त्यासनी मोरगाच घालायचं नाही तर वैरण तरी घालायचं आहे. पाऊस टिपी टिपी रिम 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 झिम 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 येत या. मोठा बी धड येईना आणि बारका बी धड येईना आणि जाईना बी पुरता म्हणले. आणि सारखा तसाच करतोय पाऊस. एकदाच कना कना बदा बदा धबा धबा आला म्हणजे बरं आहे का नाही सांगा बरं. उग ती कापडे बी वाळून देत नाही. बापू तर आमचा खाट का वाट्यावर मांडलाय, अहो, टिप्पी टिप्पी येतोय त्यातच बसलाय बघा. ये बाप ये, ये गे अर, ये गे अर. आमचा बापू लय आगाव आहे बघा, माझं ऐकत नाही कवाच. ये बर बापू. मग अशी शेपूची भाजी केली होती आज जेवायला. तुम्ही कशाची भाजी केली होती, कशाचं कालवण केलं मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि भाकरी केलत्या बघा. चपाती तर काय रे रात्रीच्या होत्या, त्यामुळं चपात्या तशाच आहे त्या. पाच सात भाकरी केल्या तेवढ्या भागल्या, अजून दोन तीन भाकरी आहे त्या. कशाच तर पातळ कालवण बरबाट करावं लागल. बरबाट नाही बरं का, सोमवार आहे, खळबूट करावं लागल व वांग्याचं, बटाट्याचं, टमाट्याचं कशाच तर करून ठेवलं पाहिजे ना कढाई भरून. आ मग केलं पाहिजे. नवरा भुके जल, दीर भुक्या जल, पोटाला अन्न नाही म्हणते सकाळपासनं कंबारट दुखायला लागले म्हणते ती. बाजरी बाजरी दाट दडप आहे व. आणि त्यात पाणी पहिल्यांदा म्हणल्यावर दमवतंय का नाही सांगा बरं. पहिल्यांदा पाणी असल्यामुळे लय दमवतंय बघा, सारखं खाली वाकावंच लागतं या. म्हणून बघा दोघांनी भिजवले, आता थोडं भिजवत्यातय. मग हाय माझं निमांत. काय कराय, तुमचं कसं आहे सांगा. तुमच्याकडे पाऊस आहे का? का तुमच्याकडे बी पाऊस आमच्यासारखंच रिमझिम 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 आला पाऊस चला घरात, गेला पाऊस या बाहेर, असं आहे का तुमच्या? सांगा मला कमेंट मध्ये. वारं तर नुसतं एवढं भकास सुटलंय का नाही की चुलीत जाय रायना, जनावरापाशी वैरण रायना, आणि म्हणते ती की टकुऱ्या केस रायना, ही सारखी भर दिसणं उडून जाते ती. असं झालंय काम या वाऱ्याचं.
वारं लय भयानक सुटायला लागले. वारं जरा कमी आलं का नाही पाऊस पडतो असं मागची पहिली माणसं म्हणायची, पण आता भकास वारं पडतं या, कशाचा पाऊस आणि कशाचं काय. तर अजून अशी म्हणते ती मुंबईला पाऊस असल्यावर इकडं आपल्याकडे पाऊस येत नाही, रापाडे येते द्या, तसं असेल मग काय म्हणून गप बसायचं आहे. पण ते बदा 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 पाऊस पडला की झालं तर त्या बाजरीला पाणी द्यावं लागायचं नाही, जनावर रानात जातेली त्या जनावराचं शेण काढावं लागायचं नाही, वैरण टाकावं लागायचं नाही, हाय का नाही. ह्या दावणीवर त्या दावणीवर त्या दावणीवर ह्या दावणीवर बांधायला लागायचं नाही, डायरेक्ट सोडायची इसनीतनं दावी सोडायची मस्त रानात आरामशीर, इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ करायचं नुसतं जनावरांच्या माग. ती बरं वाटतं एखाद्या वेळेस ह्यांना, मला बी लय वाईट की ती पळायचा आणि चालायचा, पण व्यायाम नाही म्हणते ती मला, म्हणून जनावराकडे जात होती दोन दिवस, परत राहिलीच बघा घरी. आणि त्याच्यावर आता चार पाच दिवस झाले जनावरच नेली नाही ती. आता उद्या न्यायची ती बरं का, पण कारण जनावर गवताकडं रानाकडंच बघते ती टकू टकू, इथं खाय नाही ती बा आता पोट भरून वैरण वैरण टाकली की टिप्पी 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 पाऊस येतोय, मस्त धड पाऊस बी येत नाही, पण बारीक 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 येतो या. मोठा आला का नाही बरं असतंय, हाय का नाही, म्हणजे बसतंय बसाय येतंय माणसाला बी. या रिमझिम मध्ये माणूस म्हणताय जाऊ दे बाया कुठं ब पाऊस येतोय, जावं लागतंय आपल्याला जनावराकडे जत्राबाकडे. कापड मी मागा म्हणलं पाऊस येत नाही, आता चांगलंच लागलंय रापाड, कापड काढून आणावं लागते ती गायची, कारण ज्यादाच रापाड रागायला लागले मला वाटतंय. जनावरासनी मोरगास घालायचा आहे, घरादारात राडा पडलाय, ते कांद्याची टरपालीन ती लसणाचं पालं म्हणल्या लय वैताग आलाय बघा. नीटनीटक स्वयंपाक करायचा आहे अजून, भात काय वायसाभर घालावं लागल, कालवण काहीतरी करावं लागल, हाय का नाही, थोडं काहीतरी केलं पाहिजे. लय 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 वैताग तू या दररोज काम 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 काम, नेमकं करायचं तरी काय, हाय का नाही. तुमच्याकडे जनावर आहे ती का मसर आहे ती का जरश्या गाय आहे त्या का शेळ्या आहे त्या का खिलार गाय आहे त्या, हे मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आमच्याकडे आहे ती मसर सात आठ नऊ, आमच्याकडे शेळ्या आहेत त्या दहा बारा, करडा आहे ती अठरा, एवढी आहे ती बघा. लय नाही ती थोडी जायची आपली पोटापुरती, आहे का नाही. कावा व्हायचं लय खांडवा, एवढा खांडवा लय केलं तर त्याला चाराय न्यावं लागतंय, वैरण घालावं लागते, घरी राहिलं तर पाणी पाजावं लागतंय, त्याचा बी लय ताप आहे. माणूस बाया म्हणतं यांच्याकडे जनावर जित्राबाय किती भारी आहे, कशाचं भारी आहे आम्हाला वाटतंय लय वैताग येतो ह्याचा, करायचं आणि ठेवायचं.
पण काय म्हणते काय, पैसा नसल्यावर धरलं पाय न्यायला बाजारात होतंय. आणि ज्याच्याकडे नसेल त्यानं काय करायचं? ह्याचं उसणं घे, त्याचं उसणं घे, त्याचं उसणं घे, उद्या दे, परवा दिवशी दे, तेरवा दिवशी दे. तसं आपल्याला आहे का सांगा बरं? मस्त वैताग येतो या जनावराचा, दररोज करावं लागतंय माणूस म्हणतंय, पण ते आपल्या आपल्याला का होतंय आहे का नाही? आणि आपण इकलं दुसऱ्याला पैसा देतो का नाही? त्यामुळे दुसरी कशी काम करू लागा येते, असं माझ्या टकरीत मेंदू आलाय बघा. अरे बापू ये गिर बाहेर पावसात बसलाय वे, सायकल खेळतोय वे. पुरी गेल्या त्या सकाळी शाळेत. मोना आजारी पडली होती जरा, ताप आली होती रात्री, सर्दी हिन झेंडूबाम पाण्यात टाकला जरा शिका म्हणजे वाफ घ्यायला दिली, तेव्हापासून पोरगी निवांत झाली बघा, रात्रभर झोपली. नाही तर झोपूनच देत नाही. ताय पाय चळ, ताय टकुर चळ, ताय पाय चळ, ताय ताप आली का बघ, अशी करते पोरगी, लय आगाव या. त्यामुळं त्या पुरीला नीटनीटकं ठेवावं लागतंय, नीटनीटकं करावं लागतंय. शाळेत पाणी पिऊ नको म्हणली की पोरगी मुद्दामून पाणी पितीया. आणि सांगाय गेले नाही मी पाणी पित नाही, मग वाईट वाटतंय अजून आपल्याला. नाही म्हणता येईल लेकरू आपण होय म्हणतोय, पण ते पेलेलं असतंय हे आम्हालाही माहित असतंय, पण नाही म्हणायचं मग काय करायचं. आता आजारी पडून चांगली येते का आजारी जादा पडून येते काय माहिती. पाऊस येतोय का बापा? औ बोलाय काय झालंय तुला? सारखं शेपूचा डबा नेतोय, ताय मला भूक लागली, टोपल्या आणतोय भाकर दी मला भूक लागली, असा करतोय सारखाच. नाहीतर केळं तरी दी, केळं संपले नाही, केळं माग काय बिस्किट माग काय बी मागता या. आणि त्याला भाजी लय आवडली शेपूची बघा, त्यात मिरची, लसूण, मटकीची डाळ हे सगळं घालून फोडणी देऊन भाजी एक नंबर केली आहे बघा. त्यामुळे पोरग खात या. तरी मोनाला वाटत होतं शाळेत द्यावावी, पण शाळेत खात नाही ते म्हणून मी शाळेतच दिलं नाही बघा. तर मित्रांनो चला, तुमचं काम चालू असेल, माझं बी काम चालू आहे, जनावरांची वैरण घालायचे ते.